तुम्हाला माहिती आहे का? नसेल त्याची माहिती घ्यावी. महानगरपालिकेमध्ये ऑनलाईन टेंडर होते, त्याच्यामध्ये कुठचा कॉन्ट्रॅक्टर कुठे ऑनलाईन भरतो. आज तुम्हाला या प्रशासकीय राज काळामध्ये पुण्यावरनं लोकांनी टेंडर काम भरलेली आहेत, नगरवरनं लोकांनी कामं भरलेली आहेत, नाशिकमधनं लोकांनी काम करलेले आहेत. मग आता ते लोक काही आमच्या कॉन्टॅक्टवाले असतात का? फुलपाडा रोडचं आरजे पासून म्हणजे स्टेशनपासून ते आरजे किंवा गांधी चौकपर्यंत पॅचवर्क झालं पाहिजे. पुढे पुढे त्याची जी जे आरसीसीचं काम आहे, एक साईडला गटार जे काय दोन अडीच करोड रुपयाचं जे काम आहे त्याची वर्क ऑर्डर त्याला देऊन त्याने लवकरात लवकर जर काम चालू केलं तर ते तो एक प्रॉब्लेम आपला म्हणजे लॉंग लाईफचा प्रॉब्लेम निघून जाईल ना. एक दहा वीस वर्ष त्याचा प्रॉब्लेम आरसीसीचा रोड झाला पण माझ्या माहितीप्रमाणे ते टेंडर पण I think cancel केलं. त्यांना एकशे चौदा जणांची गरज आहे. आता हे एकशे चौदा जण कुठून आणणार, तो महत्वाचा प्रश्न आहे.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth विचार युवकांची. सध्या आम्ही विरारचे बहुजन विकास आघाडी युवा कार्यकर्ता निषाद चोरगे यांच्या कार्यालयामध्ये उपस्थित आहोत. आपण बघू शकता ज्या प्रकारे बहुजन विकास आघाडी आता परिवर्तन नंतर अनेक ठिकाणी कार्य करताना सुद्धा दिसत आहे. अगोदर सुद्धा करत होती, पण आता अतिशय ते सर्व गोष्टीला गांभीर्य घेऊन काम करत आहे. रस्त्याची गोष्ट असेल किंवा लाईटची गोष्ट असेल, पाण्याची समस्या असेल, सर्व गोष्टीवरती ते प्रामुख्याने लक्ष देऊन स्वतः हितेंद्र ठाकूर त्यावरती लक्ष देऊन आहे आणि काम करत आहे. आता आपल्याबरोबर उपस्थित निषादजी चोरगे आहे. निषादजी चोरगे म्हणजे बहुजन विकास आघाडी आणि फुलपाडा संपूर्ण परिसरमध्ये गेले अनेक वर्षापासून काम करत आहे. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे नेमका कशा प्रकारे आता फुलपाड्याची अवस्था आणि समस्या किती मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे, त्यावरती त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांच्याशी आपण ऐकूया. निषाद चोरगेजी नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
ज्या प्रकारे फुलपाडाची मोठी समस्या आता रस-, रस्त्याचे खड्डे अतिशय मोठे झालेले, लोकांना येण्या जाण्यासाठी त्रास होत आहे, त्यावरती काय म्हणाल?
अतिशय दुर्दैवी अवस्था झालेली आहे आपल्या फुलपाडा रोडची. त्या दिवशी सगळे रिक्षावाले आलेले आमच्याकडे, रिक्षावाले आले, त्यांनीच पण आम्हाला रिक्वेस्ट केली की जर महानगरपालिका करत नसेल तर आपल्यातर्फे काहीतरी. त्याच माध्यमातून आम्ही रात्री ते रिक्षावाल्यांना बरोबर घेऊन आपल्या महाजन बहुजन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही स्वतः पक्षाच्या तर्फे आपण तिकडे रात्री जेसीबीने घेऊन लेवल सेवल केली. कारण की महानगरपालिकेला सांगून आम्ही किती वेळा रिक्वेस्ट करतो, आम्हाला ते आरसीसी रोडचं टेंडर त्यांना सांगितलं वर्क ऑर्डर द्या, ते देत नाहीये. पॅचवर्कसाठी पण काम करत नाहीये. आज ते जुन्या लोकांचं पॅचवर्कचे पैसे न देता त्यांनी नवीन टेंडर काढलं, चांगली गोष्ट आहे, काढून देते, त्याबद्दल काय प्रॉब्लेम नाही, ते कोर्टात जातील ज्यांचे पैसे बाकी आहेत. पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जे नवीन ज्यांना काम दिलेलं आहे त्यांना लवकरात लवकर काम तर चालू करायला पाहिजे. आज विरार पूर्वेमध्ये, पश्चिमेमध्ये सर्वच ठिकाणी कुठेच पॅचवर्कचं काम जशा आणि क्वालिटी पण नाही आहे. आज तुम्ही बघितलं असेल, बरेच व्हिडिओ पण आले असेल तुमच्या माध्यमातून किंवा बऱ्याच मीडियाच्या माध्यमातून आज व्हिडिओ येतात, त्याची क्वालिटी नसते. तर आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या फुलपाडा रोडचं काम लवकरात लवकर झालं पाहिजे.
पण ज्या प्रकारे आपण भव्य मोर्चा होता त्या ठिकाणी अभियंता कार्यकर्ते अभियंता पाचंगे साहेबांनी आश्वासन दिलेला तर काम लवकरात लवकर चालू होणार, अन्यथा बहुजन विकास आघाडी, आघाडी परत एकदा रस्त्यामध्ये उतरणार, तो परत काय होताना दिसला नाही.
हो, हे हेच तर दुर्दैव आहे ना. हे आम्ही जेव्हा मोर्चा काढला, एवढा भव्य मोर्चा होता, त्याच्यामध्ये आम्हाला कमिटमेंट केली, पण आज महानगरपालिका अतिशय दुर्बल कारभार करून ते लोक आम्हाला कमिटमेंट देऊन ते काम पूर्ण करत नाही. काय सांगणार, हे आपलं म्हणजे आपल्या वसई विरार वासियांचं दुर्दैव म्हणावं की अशी महानगरपालिका भेटली आहे. आज प्रशासक नाही. आज जर प्रश आज जर आपले कुठचे नगरसेवक असते, कुठच्याही पक्षाचे असो, कुठच्याही पक्षाचे नगरसेवक असते, तर नगरसेवकाच्या माध्यमातून त्यांच्यावर कंट्रोल राहिला असता. आज कंट्रोलच नाहीये. ते आपल्याला ज्याला पाहिजे त्याच्यात आता खरा प्रश्न तर हा आता खरं स्थानिक आमदारांनी म्हणजे आता जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांनी पण ह्याच्यामध्ये हात घालायला पाहिजे, लक्ष द्यायला पाहिजे. आम्ही तर आम्ही आमच्यातर्फे मोर्चा काढून आम्ही आमचा विरोध आम्ही जाणवतोच आहे, पण तेच सत्तेत असताना महानगरपालिकेच्या माध्यमात फंड आणला पाहिजे. आज जर एक वर्ष, आज तेवीस तारखेला एक वर्ष होईल पुढच्या आठवड्यात, म्हणजे आठ दहा पंधरा दिवसात, तर त्या एक वर्षात किती पैसा आला, महानगरपालिकेमध्ये किती पैसा आला, त्याचा पण लेखाजोखा दिला पाहिजे ना. कामं झाली कामं झाली त्याच्यामध्ये आता माझ्याकडे जी जी कामं जे सांगतात महा म्हणजे हॉस्पिटलचं काम बोला किंवा फ्लायओव्हरची जी कामं बोला, त्याची अर्ज त्याची सगळ्या कॉपी आहेत. म्हणजे आमदार हितेंद्र ठाकूरांनी दोन हजार तेवीस पासून त्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि दोन हजार चोवीसच्या इलेक्शनच्या अगोदर त्याची मंजूर केलेली आहेत ते कामं. तसं ऑलरेडी मंत्रालयाच्या ऑडिटमध्ये सगळं नोंद असते. एक लक्षात ठेवा, कुठची मिटिंग होते, कुठचे काम सँक्शन होते, तेव्हा त्याच्यावर नोंद केली जाते. ते सगळे कागदपत्र आहेत आमच्याकडे ऑलरेडी. जे कामं नवीन कामं काय केली, नवीन किती फंड आणला तो लोकांसमोर दाखवायला पाहिजे. त्याच्या माध्यमातून म्हणजे लोकांना पण समजेल ना की परिवर्तन झालं त्याच्यानंतर काय झालं.
तर त्यांचं असं म्हणणं आहे की हितेंद्र ठाकूरचं आजही पालिका ऐकते, कारण की गेले अनेक वर्षापासून आपली सत्ता होती तेव्हा आपलेच कॉन्ट्रॅक्टर होते आणि आजही ते कॉन्ट्रॅक्टर निष्कृत दर्जा काम करत आहे, त्यासाठी काम असं खराब होतंय.
अहो कॉन अहो कॉन्ट्रॅक्टर आज परत तुम्हाला मी सांगतो, जर तुम्हाला माहिती नसेल म्हणजे कोणी सांगितलं म्हणजे झालं का? आजच्या तारखेला किती वर्ष झाले ऑनलाईन टेंडरिंग सिस्टीम आहे, तुम्हाला माहिती आहे का? नसेल त्याची माहिती घ्यावी. महानगरपालिकेमध्ये ऑनलाईन टेंडर होते, त्याच्यामध्ये कुठचा कॉन्ट्रॅक्टर कुठे ऑनलाईन भरतो. आज तुम्हाला या प्रशासकीय राज काळामध्ये पुण्यावरनं लोकांनी टेंडर काम भरलेली आहेत, नगरवरनं लोकांनी कामं भरलेली आहेत, नाशिकमधनं लोकांनी काम करलेले आहेत. मग आता ते लोक काही आमच्या कॉन्टॅक्टवाले असतात का? एक लक्षात ठेवा, ऑनलाईन टेंडर जी पद्धत आहे त्या पद्धतमध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये कुठेही आपण काम भरू शकतो आणि त्याला ज्याचं सगळ्यात कमी कोटेशन असेल त्याला काम दिलं जाते आणि त्याला वर्क ऑर्डर दिली जाते. आणि फक्त आमचं एक काम काय असते, आम्ही स्थानिक जे लेवलचे असतो, आम्हाला कार्यकर्त्यांना एकच आदेश दिलेला आहे की जे पण काम होते त्या कामावर त्या क्वालिटीने काम झालं पाहिजे, त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आजच्या तारखेला.
पण ज्या प्रकारे निवडणुकी तोंडावरती आहे आणि लोकांची समस्या वाढत चाललेली आहे, कारण की रस्ते, पाणी आणि वीज हे संपूर्ण गोष्ट गरजेची असते आणि सामान्य स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, आपण पण एक ठिकाणी आता उमेदवार असणार कुठे ना कुठे, तर त्या परिसरात लवकर लवकर कशा प्रकारे काम होणार त्यासाठी आपण काय करणार?
हो बघा, आता आम्ही फॉलोअप घेतलेला आहे, आम्हाला परत कमिटमेंट दिलेली आहे की लवकरात लवकर फुलपाड्याचं पॅचवर्क होत जाईल. मी त्यांना तेच सांगितलेलं की फुलपाडा रोडचं आरजेपासून म्हणजे स्टेशनपासून ते आरजे किंवा गांधी चौकपर्यंत पॅचवर्क झालं पाहिजे. पुढे पुढे त्याची जी जे आर सी सीचं काम आहे, एक साईडला गटार जे काय दोन अडीच करोड रुपयाचं जे काम आहे त्याची वर्क ऑर्डर त्याला देऊन त्याने लवकरात लवकर जर काम चालू केलं तर ते तो एक प्रॉब्लेम आपला म्हणजे लॉंग लाईफचा प्रॉब्लेम निघून जाईल ना. एक दहा वीस वर्ष त्याचा प्रॉब्लेम आरसीसीचा रोड झाला तर पण तो टेंडर पण माझ्या माहितीप्रमाणे ते टेंडर पण I think cancel केलं. म्हणजे फक्त पॅचवर्क करण्यासाठी इकडे स्टेशनला जे हे टेंडर होतं म्हणजे सबवे पासून ते ब्रिजपर्यंत एक काम होतं, परत त्या ब्रिज पासून ते जीवदानी रोडपर्यंत अशी दोन मोठी कार दोन ते तीन कामं होती. एक फुलपाड्याचं काम होतं, हे आरसीसी आरसीसी रोडची कामं होती, ती काम कॅन्सल केलेली आहेत. म्हणजे यांना काम करायचं नाहीये, फक्त पॅचवर्कमधनं पैसे काढणार का हे? असं थोडीच असते. जी कामं आहेत ती तुम्ही त्याची लागलेली कामं तर तुम्ही कॅन्सल करतात, याचा अर्थ काय? महानगरपालिकेमध्ये कुठच्या कोण कोण एवढा हुशार इंजिनियर आहे किंवा कोण त्याच्यावर कंट्रोल करतो की जो कामं झालेली कामं जी लागलेली कामं कॅन्सल करायला लावतात, म्हणजे याचा अर्थ काय झालाय?
आता फुलपाडा रहिवाशांना कशा प्रकारे आपण सांभाळणार, ज्या प्रकारे लोकांची आशा आहे आपल्याकडनं?
हे बघा, आम्ही फुलपाड फुलपाडा रहिवासी रहिवाशांबरोबर आम्ही बहुजन विकास आघाडीच असते. बहुजन विकास आघाडी ही सर्व टायमामध्ये म्हणजे कोविड पासून पण तुम्ही बघितलं असेल सर्व ठिकाणी बहुजन विकास आघाडीच आपली लोक कार्यकर्त्यांबरोबर कार्यकर्ते आपल्या लोकांबरोबर जनतेत असतात. त्यांची प्रॉब्लेम ते आम्हाला सांगतात. आता लाईटचा प्रॉब्लेमसाठी आम्ही लाईटचा मोर्चा झाला त्या दिवशी अतिशय लाईट रात्री रात्रपर्यंत लाईट मिळाली नाही, त्यासाठी आम्ही आंदोलन करणार होते, पण ते ठीक आहे, त्यांनी आम्हाला कमिटमेंट केली की दिलं. आता हे मीटरचा परत विषय आहे, मीटर डायरेक्टली जे मीटर बदलतात त्याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे, त्याच्या आम्ही ऍप्लिकेशन दिलं की ज्यांची नाही इच्छा आहे त्यांना नको बटन बदलून देऊ ना, ज्यांची इच्छा आहे त्यांना बदलून दे, ठीक आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. रोडचा विषय बोललो आम्ही, महानगरपालिकेत त्याचा पाठपुरावा केलेला आहे. पाण्याचा कमी दाबाचा जो पट्टा असतो काही ठिकाणी उंचावर जिकडे आहे तिकडे कमी दाबाचा पट्टा होतो, तिकडे प्रेशर मेंटेन करण्यासाठी आहे. परत पाणीची लाईन आता नवीन आपण इकडून सांगितलेलं आम्हाला ठाकरे साहेबांनी सांगितलं ती लाईन टाकलेली आहे, ती लवकरात लवकर जॉईन करून ती लवकरात लवकर त्याच्यातनं फोर्सली पाणी म्हणजे पाण्याची पण कमी नाही. हे बघा, आजच्या तारखेमध्ये वसई विरार महानगरपालिकेला पुरेसं इतकं पाणी येते, फक्त त्याची जी डायव्हर्सिंग सिस्टीम आहे म्हणजे जी पसरली जाते त्याच्यामध्ये थोडे नवीन लाईन टाकण्याचे प्रस्ताव आहेत. आज आज ऑलरेडी वकील चाळीचा प्रश्न होता, त्याचा ऑलरेडी आम्हाला परत कमिटमेंट केलेला आहे. त्या दिवशी आमचे कार्यकर्ते पाणीवाल्यांना घेऊन फिरले, ज्या नवीन ज्या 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 सँक्शन करून घेतलेल्या आहेत आपण लाईन त्या सगळ्या टाकण्यासाठी आम्ही म्हणजे कसं ज्या नवीन लाईन येतील, कारण की आज त्या लाईनी जवळजवळ दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्ष जुन्या लाईनी आहेत, त्या नवीन करणं करण्यासाठी आणि मोठ्या करण्यासाठी आज समजा तीन इंचाची लाईन असेल ते सहा इंचाची कशी झाली पाहिजे, सहा सहा इंचाची असेल ती मोठी कशी झाली पाहिजे, एका लाईनच्या जागी दोन लाईन कशा झाल्या पाहिजे, याच्यामध्ये आम्ही प्रयत्न करतो आणि आम्ही काम करण्यामध्ये प्रयत्न करतो. आम्हाला फक्त रील बिल बनवण्यात इंटरेस्ट नसतो, आम्ही लोकांच्या बरोबर राहून आणि लोकांच्या संपर्कात राहून काम करतो. आणि फुलपाड्यातील लोक ही सदैव बहुजन विकास आघाडीबरोबर आहेत, राहतील आणि राहणार.
आता जशा प्रकारे आपण बघितलं असेल की तोडमोडची राजनीती आता सुरू झालेली आहे, एक पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षातनं या पक्षात असं येणं जाणं चालू आहे. आपण मध्यंतरी आपल्याकडनं आता भारतीय जनता पार्टीचे काही लोकांना आपण आपल्या पक्षात प्रवेश करून घेतला, पुढे कशा प्रकारे वाटचाल आहे, अजून किती लोक आपल्या संपर्कात आहेत?
आणि बरेच जण संपर्कात आहेत. बघा, माननीय लोकनेते हितेंद्र ठाकूरांनी जे काम केलेलं आहे पस्तीस वर्षात ते लोकांना पटते आणि त्यामुळे लोक बहुजन विकास आघाडीमध्ये येतात. आता तोडफोडचं राजनीती म्हणजे कसं आहे, आता जे निवडून आलेले आहेत त्यांच्याकडे मला असं वाटत नाही की एकशे पंधरा उमेदवार असतील म्हणून ते आमच्याच पक्षाचे उमेदवार माग देतात. आहे बघा, एक लक्षात ठेवा, वसई तालुक्यामध्ये जेव्हा दोन हजार पंधराचं इलेक्शन झालं, एकशे पंधरा मधले किती सीट आल्या? एकशे आठ सीट बहुजन विकास आघाडीच्या आल्या, दोन तीन सीट शिवसेनेच्या आल्या. फक्त भारतीय जनता पार्टीचा एक नगरसेवक होता, किरण किरण होतो.
ते अपक्ष होते,
नाही नाही मला असं वाटतं अभा पहिले अपक्ष लढला, नंतर तो म्हणजे बीजेपीचा होता, पण तो भारतीय जनता पार्टीचा होता, आहे आजच्या तारखेला पण आहे. त्यांना एकशे चौदा जणांची गरज आहे. आता हे एकशे चौदा जण कुठून आणणार तो महत्वाचा प्रश्न आहे. एकशे चौदा उमेदवार उभे करायचे असतील तर तेच ना, ह्याच्यातला एक फोडला. आज आम्ही तर एक मानतो की पक्षातल्या जे पण कोणी मोठे नेते जात गेलेले आहेत त्यांचे पर्सनल कामं असेल का नाही, पण तर लोकांनी जर त्याच्यावर विचार करायला पाहिजे की जर एखादा माणूस पक्ष सोडून जातो, तुम्ही त्याच पक्षावर जे करतात मग त्या पक्षात ते लोक होते ना, नगरसेवकच होते ना ते. आज त्या त्यांच्या विरोधातच तुम्ही प्रचार करतात आणि आज त्यांनाच घेऊन तुम्ही आपल्या मांडीला मांडी घालून बसवणार आणि जे भारतीय जनता पार्टीचे जे जुने कार्यकर्ते त्यांच्या डोक्यावर त्यांना बसवणार ना. आज काय करणार, आज आपल्या सर्व ठिकाणी म्हणजे मी असं ना महानगरपालिकेमध्ये त्यांनी पण तो बघायला पाहिजे आज.
पण देशातली मोठी पार्टी आहे भारतीय जनता पार्टी. केंद्रात, राज्यात आणि तालुक्यामध्ये त्यांची सत्ता आहे आणि आपली फक्त पालघर जिल्ह्यात मर्यादित पार्टी आहे. कशा प्रकारे त्यांची लढाई करणार आपण?
पण मग आम्ही पस्तीस वर्ष पालघर जिल्ह्यातली मर्यादित पार्टीनेच काम केलं ना, लोकांनी काय काम नाही बघितलं का?
पण त्यांचं म्हणणं आहे की पस्तीस वर्ष तुम्ही भकास केलाय, विकास कुठेच केला नाहीये.
अरे ते असं बोलणार नाही काय होते का? लोकांना माहिती आहे भकास झालाय का विकास झालाय, समजलं ना? आणि तुम्ही एक वर्षात काय केलं ते सांगा, तुमची कसली हे आहे, असं बोलून थोडीच चालते की फ्लाय उद्घाटन करणार, सगळं करणार, त्याचे पैसे कधी आले.
फ्लायओव्हर त्यांनी उद्घाटन करणार, जे चारशे बेडचं हॉस्पिटल ते उद्घाटन करणार आहे.
म्हणून तुम्हाला बोललो ना मी, सगळे पत्र आहेत आमच्याकडे, सगळे इलेक्शनला सगळं येणार, किती मिटिंग झाल्या आणि किती जण सगळं येणार. तुम्ही काही घाबरून करू नका, तुमच्याच माध्यमातून आम्ही सर्व लोक जनतेसमोर जाणार आणि जनतेला दाखवणार की कधी मिटिंग झाल्या, कधी सँक्शन झालेले आहेत, कधी फंड आलेला आहे, किती मिटिंग झाल्या, मंत्रालयात किती मिटिंग झाल्या, एम एम आर डी ला किती मिटिंग झाल्या, सगळं मिळणार. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तुमच्या माध्यमातूनच, सगळ्या मीडियाच्या माध्यमातून इलेक्शनच्या अगोदर सगळा लोकाजोका समोर येईल, तेव्हा समज तेव्हा समजेल लोकांना ना की कोणी सँक्शन केलं आणि एक वर्षात कोणी किती काम केलेलं आहे.
पण आता असं वाटत असं वाटत नाही का आपली जेव्हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये लढाई असणार आहे ते मोठे पक्षांकडनं लढाई आहे. अगोदरची वेळ वेगळी होती आणि आताचा वेळ वेगळा आहे. कशा प्रकारे लढाई असणार?
नाही नाही, हे बघा लक्षात ठेवा, आता अख्ख्या राज्यामध्ये माहिती आहे की कसे कोण निवडून आलेले, त्याच्यामुळे त्या विषयावर परत परत चर्चा करण्यात काय अर्थ नाही. लोक तो राहुल गांधी तिकडून बोलतो, काँग्रेसवाले बोलतात, सर्व पक्ष बोलतात की कसे काय ते वोट चोर बीट चोर, ठीक आहे जाऊ दे, सोडून दे.
आता ते आपले मित्रपक्ष झाले, आता ते तुमची युती झालेली आहे असं.
मग नाही नाही मित्र असं असं नाही, युती ही पालघर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या ज्या निवडणूक आहेत त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये युती झालेली आहे. आमच्या लोकनेत्यांनी ते सांगितलेलं आहे. पण कसं आहे, सर्व ठिकाणी जिकडे ज्यांची ताकद, बघा तुमची ताकद जिकडे आहे तिकडे त्यांना उमेदवार त्यांचाच दिला पाहिजे, हे शंभर टक्के बरोबर आहे. जिकडे ताकद आपली नाही आहे तिकडे त्यांनी पण लहान भावाचं काम केलं पाहिजे. तिकडे आम्ही जिकडे लहान भाऊ आहे तिकडे आम्ही लहान भाऊ राहणार, जिकडे आम्ही मोठे भाऊ आहे तिकडे आम्ही मोठे भाऊच राहणार, एवढं शंभर टक्के. आणि आप्पांनी सांगितलं सर्वांना, ज्यांना आप्पांना कुठच्याच पक्षाची एलर्जी नाही आहे ते स्वतः सर्वांशी, म्हणजे ते मला असं वाटतं एका पत्रकारांना प्रश्न पण विचारला की भारतीय जनता पार्टीने जर तुम्हाला ऑफर दिली तर कोणाच्याही आहे बघा, ज्यांची जिकडे ताकद आहे आणि ज्याची तिकडे जिकडे जेवढी मागणी आहे तेवढा त्यांनी ताकदीने उभं राहायला पाहिजे आणि थोडंफार दोन पावलं पुढे कोण गेलं पाहिजे, दोन पावलं मागे पण गेलं पाहिजे. त्यांनी संमताने युती असो आघाडी असो ही होतच असते. राजकारणामध्ये त्या सगळ्या गोष्टी होत राहतात. आज इकडचे लोक तिकडे जाणार की तिकडचे लोक इकडे येणार, ठीक आहे, होतील. अजून तर बरेच लोक तिकडचे पक्ष आमच्या पक्षात येतील, कदाचित आमच्या पक्षातले पण जातील, जाऊ शकते ना.
हाय लढ्यावरती
राजकारणामध्ये बघा ते सगळ्यांना प्रत्येकाला अधिकार आहे. आमचा फक्त एकच आहे, माननीय लोकनेते आणि कार्यकर्ते, कार्यकर्ते ठरवतील तोच आमच्या वॉर्डमधनं नगरसेवक म्हणून पदल निवडून जाईल. आणि लोकनेते आमच्याकडे दोनच, फक्त कार्यकर्ता आणि लोकनेता हे दोनच आहेत जे सर्व ठरवतात. म्हणजे कार्यकर्ता ग्राउंड लेवलवरनं ठरवतो आणि आदेश फक्त लोकनेते देतात.
शेवटचा प्रश्न निषादजी, ज्या प्रकारे आता दोन ठाकरे एकत्र येऊन आपल्याला समर्थन दिलेलं, आपण त्यांच्याकडे महायुती म्हणजे युतीचं समर्थन घेतलेलं आहे, काय वाटतंय मराठी बांधव त्याचबरोबर उत्तर भारतीय आपल्याकडनं लांब जाणार का?
नाही हे बघा, एक लक्षात ठेवा, उत्तर भारतीय आणि मराठी हा आता नवीन म्हणजे प्रेपेंडा काढायला लावलाय की लोकांमध्ये आपसात फूट पाडण्याचं काम करतात हे लोक.
मराठी माणसं आपल्या जवळ आहे ना?
एकदम चुकीचं आहे. बघा, माझ्या माहितीप्रमाणे पस्तीस वर्षापर्यंत लोकनेत्यांनी सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन चाललेले आहेत. मग त्याच्यामध्ये किती उत्तर भारतीय नगरसेवक झाले, किती सभापती झाले, बरोबर आहे की नाही, किती मराठी नगरसेवक झाले, किती मुस्लिम नगरसेवक झाले, किती सभापती झाले, सर्व गोष्टी म्हणजे सर्व जाती धर्मांना घेऊन लोकनेते हितेंद्र ठाकूर चालतात. पण ते लोकांना माहिती आहे, इकडे वसई तालुक्यामध्ये ते त्यांची डाळ शिजणार नाही, एवढं लक्षात ठेवा. की दुसरीकडे कुठे ते आपसात आग लावून मराठी आणि उत्तर भारतीय करून ते आग लावू शकतात, पण वसई तालुक्यामध्ये पस्तीस वर्षापासून आज तुम्ही ते पण बघितलं असेल, हिंदू मुस्लिमचा पण कधीच इकडे दंगा झाला नाही. आता त्यांना जातीचंच राजकारण करायचं, विकासाचं कामच नाही करायचं आहे. म्हणजे माणसांना जर, आणि ते पण समज लोक समजतात सगळे की विकास काम कोण करते आणि जातीचं राजकारण कोण करते. त्याच्यामुळे ठीक आहे, ज्यांना त्यांना ज्याच्या त्याचं राजकारण करण्याची मुभा असते त्यांना त्यांच्या हिशोबाने राजकारण करून दे. आम्ही लोकांचं काम करण्यामध्ये आणि लोकांना एकत्र घेऊन चालण्यामध्ये मानतो आणि त्याच गोष्टीवर आम्ही ठाम राहणार.
धन्यवाद. अ, बघितलं, हे होते निषादजी चोरगे, जे बहुजन विकास आघाडीचे युवा कार्यकर्ता, त्याचबरोबर फुलपाडा परिसरातले नेतृत्व गेले अनेको वर्षापासून करत आहे. आता त्यांनी जसं प्रकारे सांगितलं आहे का बहुजन विकास आघाडी गेले अनेक वर्षापासून सत्यात होती, त्यांनी कधीही राजकारण जाती धर्माचा केला नाहीये. फक्त त्यांनी ध्येय ठेवलेलं आहे का विकास कशा प्रकारे होणार आणि प्रगती मार्गावरती लोकांना कशा पुढाकार घेऊन जाणार. आता बघण्यासारखं असेल का येणाऱ्या निवडणूकमध्ये कुठला पक्ष कशा प्रकारे कोणाच्या मधी काम करणार हे सुद्धा बघण्यासारखं असेल.
हा ऑफिसला
प्रत्येक गोष्टीची अपडेट तुमच्या न्यूज चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला पोहोचत राहू.
हा गो हो.
नमस्कार.